नमस्कार मानदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत आज आपण सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातील आंधळी या गावी आलो आहे आपण पाहत आहात की आंधळी येथील एका शेतामध्ये अर्थात ती शेती आहे ती गुलछडी गुलछडीची शेती आहे खरोखर मान तालुका हा दुष्काळी आहे आणि दुष्काळ म्हणून महाराष्ट्रभर या तालुक्याची ओळख आहे पण या तालुक्यात आज वेगवेगळ्या प्रकारची शे शेत शेतकरी शेतीचं उत्पादन घेत आहेत तर डाळिंब द्राक्ष अशी विविध शेती शेतकरी करत आहेत आणि आधुनिक पद्धतीने शेतीला ते रूप देण्याचं प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नाला त्यांनी खरोखर चांगलं आणि विक्रमी उत्पादन काढून त्यांनी ते यश मिळवलेलं आहे आता आपण जे चित्र बघत आहात दृश्य बघत आहात ते गुलछडी शेतीचं आहे खरोखर गुलछडीचे शेती करणारा हा युवक आहे आणि या युवकानं खूप चांगल्या पद्धतीनं ही शेती केलेली आहे खरं तर शेतीचं प्रमाण गुलछडी शेतीचं प्रमाण आहे ते मानसारख्या तालुक्यात फार अल्प प्रमाणात दिसत आहे आणि पहिलाच हा प्रयोग त्यांनी केलेला आहे खरोखर शेती गुलछडी शेती कशी केली कशा पद्धतीने विक्रमी उत्पादन केलं किंवा त्याला मार्केटिंग कशा पद्धतीने केलं त्याची जोपासना केली कशी या सर्व ज्या बाबी आहेत या गोष्टी आहेत त्या युवकाकडून आपण जाणून घेणार आहोत नमस्कार मी दत्तात्रय दशरथ गोरे दत्ता एक सांगा की तुम्ही या ज्या शेतामध्ये आपण जे बघत आहात ती गुलछडीची शेती आहे तर या गुलछडी शेतीकडे वळण्याचं कारण काय आहे पहिला मुख्य मुद्दा आहे की पाणी या पिकाला कमी पाणी लागतं आणि दुसरा मुद्दा आहे आर्थिक आता तुम्ही दोन कारणं सांगितली ती दोन कारण अशी आहेत की पाणी आणि आर्थिक कारण आहे तर पाणीचं काय म्हणजे पाणी हा तुम्ही कसं काय म्हणजे सांगितलं कारण आहे या शेतीसाठी आमचं आमच्या गावात पाण्याची खूपच गंभीर परिस्थिती आहे आंधळी धरणात शेती अर्धी आहे आधी ही दुसऱ्या माळ्यात आहे देशपांडपी म्हणून इथं पाणी खूपच कमी आहे म्हणून आम्ही ड्रिपद्वारे या शेतीला ठिबक सिंचन करून पाण्याचं व्यवस्थापन केलेलं आहे या शेतीला कमी पाणी असलं फुलशेतीसाठी या गुलछडी फुलशेतीला तरी चालतं आहे आणि दुसरं पीक केलं कोणतंही तर त्याला भरपूर पाणी लागतं आहे तुम्ही बघतायच पाणी तसं तेवढं नाही म्हणून इकडं वळलेलं आहे बरं मला एक सांगा की आता तुम्ही जे गुलछडीचं पीक घेतलेलं आहे या रानामध्ये तर या रानामध्ये पूर्वी कोणत्या प्रकारचं पीक तुम्ही घेत होता माझे वडील पूर्वी शेती करत होते ते पारंपरिक शेती करत होते ज्वारी बाजरी या व्यतिरिक्त कधी पीक झालेलं नाही मी शेतीकडे वळल्यानंतर मी ठरवलं फळबाग आणि फुल फुलशेतीच करायची कारण कमी पण पाण्यात येणारं पीक आणि नफा जास्त देणारं कमी कष्टातलं पीक आहे आता दुसरा प्रश्न आहे की पाण्याचा प्रश्न तुम्ही सांगितला कमी पाण्यावर ही शेती येते तर दुसरा प्रश्न असा आहे की अर्थकारण तुम्ही सांगितलेलं आहे तर अर्थकारण ह्या गुलछडीच्या शेतीपाटी मगचं काय आहे कसं आहे माझी ही अर्धा एकर गुलछडीची बाग आहे तरी वर्षाला या या एवढ्या क्षेत्रातून तीन चार ते चार लाख रुपये आर्थिक उत्पन्न निघत आहे एवढ्या कमी रानात कमी कष्टात कोणत्याच पिकातून पैसे होत नाहीत म्हणून मी या शेतीकडे वळवलेलं आहे दत्ता आता तुम्ही पाणी आणि अर्थकारण अशा दोन बाबी या पिकाच्या संदर्भात आपल्या शेतकरी बांध बंधूंना सांगितलेलं आहे पण जर एखाद्या शेतकऱ्याला जर गुलछडी हे पीक घ्यायचं असेल तर कशा पद्धतीने त्यानं घ्यावं तर कसं आहे स प्रथम याला रान नांगरून तयार केलं पाहिजे त्यानंतर बेड सोडले पाहिजेत आम्ही बेडवरच शेती केलेली आहे काही लोक वाप्यातसुद्धा करतात पण वाप्यात उत्पादन कमी आहे आणि ठिबक बेडद्वारे असल्यामुळे ठिबकला ज्यावेळेस यांना खत पुरवठा करायचा आहे त्यावेळेस पण करता येतो कमी पाणी असेल तर ठिबकचं त्यावर त्याचा पण फायदा होतो ठिबकचा दुसरं तर तीन फुटाचे तीन ते चार फुटाचं बेड सोडायचा बेडवर एका बेडवर दोन ओळीत दोन ओळीचं लागण करायची त्या दोन्ही रोपांच्यामध्ये अर्धा फूट अंतर असेल तरी चालेल आणि दोन रोपांच्यामध्ये लिटर अंतरून घ्यायची अशी लागण करून त्याला कंद एका अर्धा एकराला पंधरा पंधरा गोणी कंद लागतात तर साधारण दोन हजार रुपयापासून एक गोणी उपलब्ध आहे इथं आपल्या भागात कमी आहेत कंद पण बारामती साईडला सुपे या ठिकाणी उपलब्ध आहेत आता आपल्या आंधे गावात सुद्धा भरपूर लागण झालेलं आहे तुम्हाला यानंतर कधी कंद लागणार असतील तर आंधळी गावातल्या शेतकऱ्यांशी संपर्क केला तरी कंद उपलब्ध होतील आता प्रश्न असा आहे की आता तुम्ही बी सांगितलेलं आहे कुठे मिळतं कसं मिळतं किंवा गोणीचा दर गोणीचा दर सांगितलेला आहे एकरी किती लागतात ते सांगितलेलं आहे पण आता हे जर तुमचं म्हणजे रोप वाढायला लागलेलं आहे तर ह्या ज्या तुमच्या हे रोपावर किंवा पिकावर काही रोगाचा प्रादुर्भाव होतो का किंवा रोग पडतो का किंवा पडत असला तर त्याचा प्रतिबंध करण्यासाठी काही औषधं किंवा आहे का काय असं हो सुरुवातीला लागण केल्यानंतर तीन महिन्यात कंदचा वाढ कंदाची कंदा वाढ चांगली होत असते रोपांची उगण क्षमता चांगली राहते थंडीच्या दिवसात फक्त लागण करायची नाही इतर वेळेस पावसाळ्यात उन्हाळ्यात कधीही केले तरी पाण्याच्या उपलब्धांनुसार उन्हाळ्यात केले तरी आहे याला रोग तसा जास्त नाही कोणता थ्रिप्सचा जास्त थंडीच्या दिवसात थ्रीपचा अटॅक करते पाणी कमी असेल तर लाल कोळीचा पण अटॅक होतो तेवढ्यापुरती ती मर्यादेत फवारणी असते पण जास्त याला कोणताही रोग प्रमुख म्हटलं रोग तर कोणता नाही म्हणजे रोगाचा धोका कमी नाही आता तुम्ही सांगितलं की थंडीच्या दिवसामध्ये या रोपाची लागण करावी त्याच करायचं करायची नाही तर त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे थंडीच्या दिवसात जर चुकून एखाद्या शेतकऱ्यांनी केली तर कारण काय आहे की त्याला का काय धोका होऊ शकतो या पिकाला थंडीच्या दिवसात लागण केली तर कंद लवकर फुट घेत नाही आपण बाकीच्या पिकाचं बघतो की त्याची वाढ थांबलेली असते तसं या कंदाचं पण आहे याला पाणी जर जास्त झालं तर कंद कुदण्याची दाट शक्यता असते त्यामुळे उगवण क्षमता कमी राहते मग थंडी संपल्यानंतर तुम्हाला परत सांधावं लागतं म्हणजे रोप जिथं उगवली नाही तिथं लागण करावं लागते मग एक्स्ट्रा खर्च होतो म्हणून उन्हाळी किंवा पावसाळी या शेतकऱ्याने ऐवजी अन्य त्या मोसम आहे त्या मोसममध्ये या पीक घेण्यासाठी पिकाची लागवड करावी शेतकऱ्यानं पीक कोणत्या वेळी घ्यावं म्हणजे लागवड केव्हा करावी किंवा के कशा पद्धतीने करावी हे तुम्ही आता सांगितलेलं आहे तर खरा प्रश्न असा पडतो की जे आपण तुम्ही शेती करता ही या शेत तर या शेतीचं म्हणजे गुलछडीचं प्रत्यक्ष शेतकऱ्याला उत्पादन केव्हा सुरू होतं लागण झाल्यानंतर उगवण क्षमताच पंधरा दिवसात होते तीन महिन्यात याचं उत्पादन चालू होतं सुरुवातीला फुलं एक किलोपासून सुरुवात होते एक किलो अर्धा किलो ते हळूहळू वाढत आता आमचं वीस गुंठे म्हणजे अर्धा एकर रान आहे आमचं यात दिवसाला छत्तीस किलोपर्यंत माल निघालेला आहे आता थंडी सुरुवात आहे थंडी आहे म्हणून आता प्रतिदिवस आठ ते नऊ किलो माल निघत आहे बरं आता तुम्ही हे पीक तीन महिन्यापासून फुलं घ्यायला सुरुवात होती पण त्याची विक्रीची पद्धत कशी आहे म्हणजे हात विक्री करता का डायरेक्ट म्हणजे कशा पद्धतीनं तुम्ही विक्रीचा करता विक्री करता या फुलांची मार्केटिंग म्हटलं तर आम्ही रोज दादर या ठिकाणी मुंबई या ठिकाणी फुलं पाठवली जातात रोज संध्याकाळी इथून आंधळी आणि मलोडी कुठूनही रोज दोन ट्रॅव्हल्स जातच आहेत ब्रह्मगिरी जे डी आम्ही जे डी ट्रॅव्हल्समधून त्याची पाठवत असतो फुलं पाठवत असतात पीक जर जोमदार यायचं असेल किंवा विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर कोणत्या प्रकारचे खतं वापरावीत किंवा कसं नियोजन तुम्ही करता आम्ही ठिबकद्वारेच विद्राव्य खतं सोडतो त्यासाठी बारा एकसष्ट या खताचा वापर केला जातो या खताने फुटव्यांची संख्या वाढते जेवढी फुटव्यांची संख्या जास्त तेवढं उत्पादन भरपूर त्यासाठी आणि वजन कळीचं वजन वाढण्यासाठी झिरो पाऊन चौतीस याही विद्राव्य खताचा वापर करतो उत्पादन जास्त घ्यायचं असेल तर ही वेळोवेळी सोडली वे पाहिजेत खत उत्पादन वाढते दत्ता आता तुम्ही इतर शेतकऱ्यांनी फळझाडं घेतलेली बघितलेली आहेत फळझाडं शेती करता येते डाळिंब असेल सीताफळ असेल किंवा द्राक्षिक किंवा अन्य कुठली असेल फळबागामध्ये आता तुलना तुलनात्मक दृष्ट्या विचार केला तुमची जी शेती आहे फुलबागाची आणि फळाची तर यापैकी कोणतं शेती शेतकऱ्याला परवडेल तसं म्हणायला गेलं तर फुलशेती कमी खर्चात जास्त उत्पादन देणारे आहे कमी कष्टात याला तसं औषधाचा खर्च खातांचा खर्च खूप अल्प आहे त्यामुळे माझं तर मत आहे वैयक्तिक मत आहे की शेतकऱ्यांनी पाण्याचं नियोजन करून कमी पाण्यावर जास्त उत्पन्न घेण्यासाठी विक्रमी उत्पन्न घेण्यासाठी या फुलशेतीकडे वळावं आत्ता तुम्ही आता फिरत असता कामानिमित्तानं गावाच्या बाहेर जात असता किंवा इतर ठिकाणी जात असताना तुम्हाला असंही ऐकायला मिळत असतं की शेती परवडत नाही त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं की खरोखरच शेती परवडत नाही मग तुमचं मत काय त्या संदर्भात हो तशी मी चर्चा ऐकतो च चर्चा होत राहतात गावातली पण शेतीत आधुनिकतेचा बदल कष्ट जिद्द या सगळ्याची सांगड घातली तर शेती खूप परवडते चांगलं उत्पन्न मिळतं जर तुम्ही काहीच केलं नाही तर काहीच उत्पादन मिळणार नाही ना त्यामुळे मग चर्चा अशा जर होत राहणार की शेती परवडत नाही पण ते चुकीचं आहे म्हणजे कष्टाने आधुनिकता पद्धत आणली आणि जर वेगळे विचाराने जर शेती केली तर शेती नक्कीच तुम्हाला फायदेशीर आहे बरोबर दत्ता तुम्ही म्हणजे खरं तर युवक म्हणजे तरुण शेतकरी आहात एक साधारण दहा बारा वर्षापासून तुम्ही शेतीत रमलेला आहात प्रश्न असा आहे की जे आज तरुण पिढी शेती करीत आहे दुग्ध व्यवसाय असेल कुक्कुटपालन असेल किंवा फळशेती असेल फुलशेती असेल हे सर्व बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की या तरुणांनी शेताकडं शेती करण्याकडे वळावं की नोकरीकडं वळावं शेतीच केली पाहिजे असं माझं तर मत आहे कारण शेतीतून कमी त्रासात आणि हक्काचं उत्पादन पडबस उत्पादन करता येत नाही फक्त आधुनिकतेची जोड कष्टाची सांगड घातली पाहिजे या दोन्ही भरपूर तुम्ही आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर दिलेले आहेत पिकासंदर्भातही उत्तर दिलेली आहेत कसं पीक घ्यावं कोणतं पीक घ्यावं याची तुम्ही व्यवस्थित म्हणजे सांगितलेली आहे, आहे। माहिती पण एक प्रश्न पडतो खरं तर हा प्रश्न सर्वांनाच नेहमीच पडतो की शेतकऱ्यांच्यासाठी सल्ला तुमच्या अनुभवातून काय देऊ शकता आता नोकऱ्या तर नोकऱ्यांचं प्रमाण खूपच कमी झालेलं आहे आणि आहेत त्या नोकऱ्या खाजगीकरण होत चाललं आहे त्या खाजगीकरणाच्या हो संकटातून वाचण्यासाठी युवकांनी शेतीकडं वळालं पाहिजे शाश्वत म्हणून शेतीकडेच बघितलं आहे तेच लोकांना शा, शाश्वत शेती हेच भविष्यातील म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांना एक खूप मोठी संपत्ती आहे संपत्ती आहे शेतकरी मित्रांनो आत्ताच आपल्याला दत्तात्रय गोरे यांनी जी शेती सांगितलेली आहे गुलछडीची शेती आहे आपण जे बघत आहात हे गुलछडीची शेती आहे खरं तर दत्ताचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे त्याचं कारणच असं आहे की आपल्याकडं पारंपरिक शेतीला फाटा देत असताना शेतकरी जे पर्याय निवडतो ते पीक म्हणजे फळबाग निवडतो आणि फळबाग करत असताना जी काही खर्च आहे पाण्याचं नियोजन आहे किंवा अशा बरेच बाबीनं फेस करायचं असतं आणि कमी पाण्यामध्ये पीक कोणतं येईल आणि जर घेतलं तर त्याचा आपल्याला फायदा होईल का? का तोटा होईल अशा बऱ्याच गोष्टीचा आपण विचार करतो बऱ्याच वेळेला कांद्याचं पीक आपल्याकडं घेतलं जातं खरं तर दत्तांना एक वेगळा प्रयोग केला आणि तो प्रयोग म्हणजे गुलछडीची शेती केली आणि ती शेती त्यांनी यशस्वीपणे के, केल केलेली आहे आज ते विक्रमी उत्पादन घेत आहेत दत्तांना त्यांच्या या शेतीच्या उपक्रमाबद्दल मनापासून धन्यवाद आणि आपल्या शेतकरी बंधूंना गुलछडीची शेती कशा पद्धतीने करावी याची सविस्तर माहिती दिलेली आहे तर त्याबद्दल त्यांना धन्यवाद